मित्रांनो नमस्कार, माझं नाव Atul Thakur. तुम्ही बघत आहात लाईफ कॅटलिस्टचा आमचा हा व्हिडिओ चॅनल. मित्रांनो, जगामध्ये जे बिझनेस सुरू होतात त्यापैकी 80% बिझनेस पहिल्या 3 वर्षामध्ये त्या लेवलला परफॉर्म नाही करू शकत ज्या लेवलला ते परफॉर्म करण्याची इच्छा ठेवतात, किंवा काही तर ते बंद व्हायच्या बेतात पण येतात. आणि बिझनेस फेल्युअर्सचं जर सिंगल लार्जेस्ट कारण जर कुठलं पाहिलं तर त्यांचं प्रॉडक्ट नाही आहे, नाहीतर त्यांचं मॅनेजमेंट आहे, किंवा जागा सिलेक्ट करण्यात चुकलेत किंवा इतर सिलेक्शनमध्ये चुकले असं नाही आहे. तर single largest reason for most business failure is poor financial management. त्यांचं फायनान्स त्यांना मॅनेज करता येत नाही. आता इथे गफलत कशी आहे माहिती का, ज्याला जुजबी अकाउंटिंगचं नॉलेज आहे ते जर बिझनेस फायनान्स मॅनेज करू शकतात असं त्यांना स्वतःला वाटत असेल किंवा ऑर्गनायझेशननी जबाबदारी त्यांच्यावर टाकली असेल तर हा फायनान्स हा मिसमॅनेज होऊन बिझनेस बंद पडणार हे फिक्स आहे मित्रांनो. आणि मोस्ट ऑफ the time आपल्यामध्ये ही चूक होते की फायनान्स मॅनेज करणारा व्यक्ती जो असतो तो एक अकाउंट्समधला नॉलेज थोडंफार असलेला व्यक्ती असतो आणि तो CA सोबत जी काय चर्चा त्याच्या बुद्धिमत्तेनुसार करत असतो त्यानुसार त्याला असं वाटत असतं की हे सगळा बिझनेस हा व्यवस्थित हँडल होतोय. पण फायनान्शियल मॅनेजमेंट ही वेगळी टर्म आहे मित्रांनो. ही सगळी all together it's a different ball game, हा नीट लक्षात यायला हवा. त्यामध्ये बजेटिंग येतं, फोरकास्टिंग येतं, कॅश फ्लो मॅनेजमेंट येतं, त्याच्यानंतर सेल्स अँड मार्केटिंगचं काय टार्गेट्स आहे हे ठरवता येतं, पर पर्सन किती पैसा रेव्हेन्यू जनरेट झाला पाहिजे, पर मंथ किती प्लॅनिंग झालं पाहिजे, हे सगळ्या गोष्टी येतात. पण हे फायनान्शियल मॅनेजमेंट हे कधी न करू शकणारे लोक ज्यावेळेस फायनान्स हँडल करायला लागतात मित्रांनो, त्यावेळेस बिझनेस गोत्यात जाणार हे फिक्स असतं. त्यामुळे तुम्ही जर व्यावसायिक आहात, तुमचा स्वतःचा व्यवसाय आहे, तर तुम्ही एक लक्षात घ्या, फक्त अकाउंटिंगला फायनान्स मॅनेजमेंट समजू नका. It is much more than that. Finance management ही त्या पलीकडची गोष्ट आहे. त्याच्यात डिटेल्समध्ये समजून जा, त्याच्यावरची पुस्तकं वाचा, त्याच्यामधून तुमचे पैसे कसे येत आहेत, कुठे जात आहेत, पर पर्सन तुमचे रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट्स काय येत आहेत, तुम्ही सॅलरी देत आहे त्यावर काय तुम्हाला रिटर्न्स मिळतात, या प्रत्येक गोष्टी कॅल्क्युलेट करणं आवश्यक आहे मित्रांनो. आणि फायनान्सचा व्यक्ती हे सगळं करणं अपेक्षित असतं, तरच तुमचं ऑर्गनायझेशन प्रॉफिटमध्ये जाईल, तरच तुम्ही ग्रोथमध्ये जाल. मी असंख्य व्हिडिओ करेल या विषयावर, पण हा एक छोटासा व्हिडिओ जस्ट तुमचा एक थॉट ट्रिगर करण्यासाठी केला. नमस्कार.